मला मणक्याचा खूप त्रास होता सर.
हं.
आणि म्हणजे खाली घरात घरकाम करत असताना जर उभं राहिलं तर उभं सुद्धा राहता येत नव्हतं, एवढा त्रास व्हायचा. शेती काम करताना पण असं वाकून जर काही काम केलं तर मला उभं राहता येत नव्हतं.
अच्छा, पायाला पण त्रास होता खाली?
हो, पायाला पण त्रास होता, पायाला मुंग्या यायच्या.
दोन्ही दोन्ही पायाला की एकाच पायाला?
ह्या डाव्या पायाला जास्त त्रास होता आणि उजव्या पायाच्या गुडघ्यापर्यंत होता त्रास.
अच्छा. बरं, चालणं फिरणं वगैरे किती होतं अगोदर?
चालणे फिरणं वगैरे म्हणजे थोडक्यात जास्त नाही चालली मी, थोडक्यात चालायची.
अच्छा.
हो.
कधीपासून त्रास होता?
2 वर्ष झाले तेव्हापासून मणक्याचा जास्तच त्रास होता मला.
बरं, म्हणजे होता तसंच होतं की वाढत चालला होता त्रास?
त्रास आता वाढत चालला होता मला जास्तच.
बरं, मग अगोदर दाखवलं होतं कुठे?
अगोदर दाखवलं म्हणजे पाहिलं नाही असं, पण फक्त गोळ्या वगैरे घेतल्या होत्या एकदा दोनदा मेडिकलमधून, त्यांनी मला काही फरकच नाही पडला.
बरं बरं, काही रिपोर्ट्स वगैरे केले त्या अगोदर या त्रासासाठी?
रिपोर्ट्स म्हणजे SMBTला केली होती एकदा.
तपासणी केल्या होत्या? बरं, काय सांगितलं होतं ते?
त्यांनी फक्त गोळ्या दिल्या होत्या.
बरं, काय झालं सांगितलं नव्हतं?
नाही नाही.
अच्छा. बरं, मग गोळ्यांनी त्रास कमी होत होता का?
मी दोनदा त्या गोळ्या खाल्ल्या, पण मग 10 वाजेपर्यंत ना मला असं झोपले का अशी धुंदीच यायची डोळ्यावरती.
हां. अच्छा अच्छा.
जास्त असं फ्रेश वाटत नव्हतं सकाळी उठल्यावर. मग मीच घाबरले, एवढा वेळ झोपून राहायचं.
बरं बरं. ठीक आहे ना. आपण किती वेळेस केली ट्रीटमेंट इथे इथे आता?
मी आता दुसऱ्या वेळेसच आले.
दुसऱ्या वेळेस. मग पहिल्या ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला बदल काय काय जाणवला?
पहिल्या ट्रीटमेंट म्हणजे पहिला जो आजार होता ना त्यामध्ये आता दुसऱ्या वेळेस आले तर मला 80 ते 90% फरक जाणवला.
हम्म. त्रास वगैरे काहीच नाही आता कमरेचा वगैरे?
त्रास काहीच होत नाहीये, मणकं मात्र अजिबात दुखत नाही.
चालताना वगैरे काय त्रास सध्या?
चालताना पण नाही त्रास होत मणक्याचा मला, काही नाही.
काही त्रास नाही. किती चालू शकता आता?
हो, किती चालू शकते मी.
अच्छा. कुठल्या गोळीची वगैरे आवश्यकता वाटते की तुम्हाला या त्रासासाठी?
नाही.
नाही ना?
हां.
<coughs> ठीक आहे ना. तुमचं म्हणजे पायाला जाणारी जी नस आहे ती दबली होती कमरेमध्ये इथे. सोप्या भाषेत गॅप पडला म्हणतो आपण त्याला, गॅप किंवा स्लिप डिस्क.
हो सर.
हा.
हो का सर?
हा, तो त्रास, तो तो आजार होता. ठीक आहे.
आणि मी खूप लांबून आले म्हणजे.
कोणतं गाव आहे तुमचं? गाव, पत्ता?
माझं गाव धामणगाव, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
हम्म.
मी धामणगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आशाचं काम करते.
अच्छा. अच्छा.
माझ्याबरोबर माझ्या मैत्रिणीसोबत आले. आम्हाला हा पत्ता आमचे PHCचे डॉक्टर विस्पुते सर यांनी सांगितलं.
हां. तिथले. हो हो.
त्यांच्या वडिलांना पण 100% इथे फरक पडला सर.
अच्छा.
त्यांनी आम्हाला हा पत्ता दिला. म्हणून माझ्या आशा भगिनी ज्योतिताई टोचे, राजश्रीताई पाठक, सविताताई सहाणे, आम्ही अशा मैत्रिणी जमून गाडी करून इथे आलो.
अच्छा अच्छा. अच्छा.
पण त्यांना पण फरक खूप पडला.
अच्छा अच्छा. हां हां. आहे ना तुम्हाला?
हो हो, आहे सर, फरक आहे ना.
हो ना, आहे ना.
हां.
नाही आहे ना, खरंच नाही.
हां.
पहिले खूप चक्कर येत होते, आता नाही.
चक्कर पण माझं काल डोकं दुखत होतं, पण मी कोणतीच गोळी घेतली नाही तरी फरक पडला.
हां. असे अगोदर
थोडक्यात दुखत होतं म्हणजे मला
मी पण
टॅबलेट घ्यावं लागायचे
एकदम ठोकूनच घ्यायला लागायचं गोळी.
मला ना ते विक्टोफॉलचे इंजेक्शन घ्यायला लागायचे 6 महिन्याने, कारण की ते डॉक्टर म्हणे तुम्हाला रक्त पुरवठा होत नसेल ना, त्याच्यामुळे ते इंजेक्शन घेतले का दिवसा म्हणजे दिवसाआडनी, तर मग मला 2-1 महिने परत त्रास होत नव्हता, परत 2-3 महिन्यांनी परत त्रास व्हायचा.
हम्म. अच्छा. हम्म. हम्म. हां. अच्छा अच्छा.
मग आता ते मी इंजेक्शन इकडे यायच्या आधी एकच घेतलेलं आहे.
हं.
ते तसंच आहे मागच्या महिन्यात.
अच्छा.
मग ते घेतलं चालतील का आता आहे ते?
आवश्यकता नाही ना. हिमोग्लोबिन चेक केलं होतं का?
सर, एवढा फरक पडल्याबद्दल धन्यवाद.
हां. अच्छा.